त्यांच्यासमोर पोलिसांनीच हे केले, फोटो काढले. पोलिसांनी फोटो काढले, लगेच मीडियाला आले. पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ चित्रीकरण केलं. 7च्या पलीकडे दुसरा आठवा नव्हताच. पोलिसच त्या ठिकाणी व्हिडिओ चित्रण करायचे आणि जनतेसमोर ते मांडायचे. याचा उद्देश काय? दुसऱ्या ठिकाणी करत नाही. आणि तुम्हाला कोणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफमधले हे करायचे? ज्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला, एक लॅपटॉप 4 वर्षापूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले, आणखी काही घेऊन जायचं असेल तर घेऊन जायचं, त्याची माझी इच्छा आहे. पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे?
नाही, सन्मान्य खडसे साहेबांनी आता त्यांनी नेमके काय आरोप केले हे तर मी बघितलं नाही, परंतु ते विरोधात असल्यामुळे कुठल्याही पद्धतीचे असे आरोप करू शकतात. पोलीस हे नेहमी आपल्या कर्तव्याचं काम त्या ठिकाणी निभवत असतात. कदाचित मागच्या आठवड्यात झालेल्या घटनेमुळे ते व्यथित झाले असतील आणि अशा पद्धतीचं वक्तव्य ते करत असतील.
माझ्या जावयावर साध्या सांगून पोलीस कामही करतायत, पुन्हा त्यांनी एकदा प्रश्न केला.
पोलीस अशी कोणावरही सातत्यानं पाळत ठेवत नसते. जेव्हा त्यांना काही शंका येत असते किंवा काही टीप मिळत असते त्यावेळेस पोलीस आपली कारवाई त्या ठिकाणी करत असतात. नाही, पोलिसांनी अशा कुठल्याही पद्धतीचे फोटो किंवा काही पब्लिश केलेलं नाही आहे. ज्या ठिकाणी त्यांना एक अवैध प्रकार घडताना दिसला तर त्याची सुरक्षा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग केलेली आहे.